काला पिला.
काला पिला हिरवा निला चालल, पण आपलं हे जे कॅशला घेतात त्यांच्यासाठी सेपरेट कलर म्हणा. आयफोन वाल्यांनो ऐकून घ्या, आमचे आम्ही काय बोलतो ते ज्या लोनवर घेतात ना हप्त्यावर, ब्रँड व्हॅल्यू त्याची झिरो होईल, त्यांच्यासाठी सेपरेट कलर बनवा. देवघरात लावायचं असेल म्हणजे फोटो वगैरे ठेवायला त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. आणि आरशे बिरशे आहेत बघू शकता, हे बघा स्टीलची आहे साईडला, साईज किती जशी पाहिजे त्या साईजनुसार भेटेल तुम्हाला. आणि हे बघा हा तुम्हाला दाखवतोय, हा बटनवाला आहे, सेन्सरवाला, बंद झाला. किती 3 लाईट.
अरे वा, आयफोन आहे, आयफोन का
सर्वांना ज्यांना पण वाल पाहिजे त्यांना, कारण की मी ते पावटे वाल बोलले, ते पावटे वाल नाही, ते गावठी वाल आहेत. आमच्या बोलण्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग झाली, पावटे वाल पण वेगळे असतात, ते सफेद असतात, ते थोडे थोडे लालसर आहेत. बघू शकता सतीशनी गाडी आणले, disco light बनवले इथे सारखी <laughs> डेंजर लाईट चमकत. तिला एक स्क्रीन पण लावायला सांग त्याला, जो कोण आहे त्याला. हॅलो गाईज, Anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता वाजले 11:30. तुम्हाला दाखवतो सुहानीचा चालले शाळेत, पण थोडा वेळ आहे, सुहानीच्या शाळेत जातील ते, कारण की 11:30 वाजलेत, तरी ते 12:30पर्यंत एक तास आहे, तोपर्यंत माझं एडिटिंगचं काम करून घेतो. आणि माझ्याच दुसऱ्या मोबाईलमध्ये माझाच ब्लॉग लावले आहे बघा. आणि दोन मोबाईल, एक मम्मीचा आहे आणि एक पप्पांचा आहे. चला दाखवतो तुम्हाला शाळेत जाताना, तोपर्यंत माझं एडिटिंगचं काम आहे ना ते करून घेतो. बघू शकता फायनली सर्वजण आज लवकर स्कूलला चालल्यात, नाही तर नेहमी लेट जातात. हे बघा ती अडवते बघ कशी, नाहीतर काल ना school 2 वाजता होती, आज नेहमीप्रमाणे 1 वाजता. एक्झाम असेल ना त्या दिवशी school लेट ठेवतात टीचर लोक, तर त्यांना मला असं सांगायचं आहे की त्या दिवशी सुट्टी द्या, कारण की कसं प्रत्येकाला घेऊन येणं जाणं पॉसिबल नाही होत. आता मोस्टली जेवढी पण स्कूलमध्ये पोरं आहेत ना ती सर्व अशी लांबून लांबून येतात आणि गरीब घरातले असतात. ती कसे काम जे त्यांचं डेली रुटीनचं काम आहे ते कामावर जातात, ते पोरांना सोडून जातात. आणि कधी कधी असं होतं का शाळेचं टायमिंग चेंज झाला का मग त्यांची धांदल ओढते. आणि असंच ही तिघं जण आहेत. हाय बघा, बाय करतात बघा. काहीच गेले मस्तपैकी शाळेमध्ये. आणि आता बघू 4:30 वाजता आणायला जाऊ, तेव्हा मी दाखवतो त्याच्यामध्ये अजून काय होईल ते सांगतो तुम्हाला. चला तर गाईज निघालो मस्तपैकी, 4:15 झाले सुहानीला आणायला. आज लवकर चाललोय तरी पण बघू मिश्वरे वगैरे आहेत की झोपलाय. आता रोज तेच बोलतोय मी, मिश्वरे आहेत की बघू. काल तर बॅटरी तर नाही लावली आम्ही, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेल, म्हणजे आज बघत असेल तो, हा ब्लॉग उद्या आहे जे 20 तारखेला. चला बघू लावले की नाही, मग तुम्हाला सांगतो. आणि नंतर आपल्याला परत एकदा वाशीला जायचं आहे, कशासाठी ते पण तुम्हाला सांगतो.
काहीच निश्वरी मस्त झोपले, सोनेल तिकडून पाठवले. आता मी सुद्धा चाललो इकडून, गावातून चाललो म्हणजे आतमधून. चला आता घरी जाऊन दाखवतो सोहानी काय करते ते. सोहानी तर जाऊन झोपले, बघू आता निश्वरी पण झोपले का ऊनच एवढा कडक पडतो ना. आता निघालो आहे, बघू परत कोपरखैरण्यात जायचं कॅन्सल झालेलं आहे आमचा, काम होतं तो नाही झाला. आणि बॉक्सर बघा यांची मारामारी झाली. सागरच्या सोबत आलो मस्तपैकी. बघा स्टीलचे टेबल आहेत आणि काचा सुद्धा आहेत. सागरनी पण मोबाईल घेतला iPhone आज 15, कॉंग्रॅच्युलेशन भाई. आणि हे बघा इथं काच आरशे बिरशे पाहिजे असेल तुम्हाला या shilgaon Tuljabhavani मंदिराच्या समोरच आहे, म्हणजे बाजूलाच आहे, अपोजिट साईडला आहे. बघा कसे लाईटवाली काच पाहिजे, लाईटवाली काच भेटेल. वॉशरूम जवळ ठेवायला, वॉशरूम बाथरूममध्ये ठेवले, तसं प्रत्येक गोष्टीचं आहे. हे आपल्याला कोणता देवघरात लावायचं असेल म्हणजे फोटो वगैरे ठेवायला त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. आणि आरशे बिरशे आहेत बघू शकता. हे बघा हे स्टीलची हे आहे साईडला, साईज किती जशी पाहिजे त्या साईजनुसार भेटेल तुम्हाला.
100 रुपये में तू तो मेरे को ये देना चाहिए था.
आणि हे बघा हा तुम्हाला दाखवतोय, हा बटनवाला आहे, सेन्सरवाला, बंद झाला. किती तीन लाईट आहेत, एक पिंक आहे आणि दोन असे आहेत.
अरे वाह, iPhone है, iPhone का
आणि याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये एक सॉफ्ट लाईट आहे, एक व्हाईट आहे पूर्ण आणि डायरेक्ट बंद.
पूरा अपने पास ये भाई मैं किधर ढूंढेगा? मैं बहुत इमरजेंसी फटाफट फटाफट पैसा है मेरा मुझे पता.
याच्यामध्ये दोनच आहेत बघू शकता.
ये देख पैसा गया. अरे गया गया.
सागर भाईने डायरेक्ट गुगल पे मारलेला आज. <laughs> आणि बघा या क्लिप्स उद्या तुम्हाला भेटतील.
हो ना, बघ मग आपल्याला मस्त हे दिलं.
जर तुम्हाला हार्डवेअरवर नाही भेटल्या तर याच्याजवळ अवेलेबल असतातच असतात आणि स्वस्तमध्ये काचा भेटतात.
आणि इथे एकदम स्वस्त मध्ये काचा भेटतात.
तर भाई तुम्हारा नंबर बता दो, किसी को चाहिए तो कांटेक्ट करेगा.
लिंक में दे देंगे नंबर और अपना एड्रेस तो मालूम ही है shilgaon तुळजाभवानी.
हाँ मालूम है, shilgaon Tuljabhavani मंदिर के अपोजिट में. सर्वांना ज्यांना पण वाल पाहिजे त्यांना, कारण की मी ते पावटे वाल बोललो, ते पावटे वाल नाही, ते गावठी वाल आहेत. आमच्या बोलण्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग झाली. पावटे वाल पण वेगळे असतात, ते सफेद असतात, ते थोडे थोडे लालसर आहेत. त्याच्यामध्ये मी बोलायच्या नादामध्ये मी पावटे वाल बोललो, गावठी वाल बोलायचं तर सर्वांना सॉरी. आणि आता चालू आहे सागरच्या दुकानामध्ये, त्याला जर मोबाईलचा सेटअप काय करायचं आहे ते दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर. फायनली पोचलोय आपण सागरच्या दुकानामध्ये. आणि बघा इकडे अमित राठोड ब्लॉगर आमचे, काही ब्लॉग येत नाही याचं. आणि सागर भाई मगाशी बघितलं असेल तुम्ही. आता त्याचा मोबाईल अपडेट करायचा, मोबाईल <laughs> चालवता येत ना, नाही घेता का रे? मला ते समजत ना. हा
काय म्हणजे अपडेटला टाकली बघ.
खरं हे अमित मोबाईल चालवत नाही, iPhone कला घेता तुम्ही?
घेतले पैसे वाला ना.
हे पण iPhone कंपनीवाला मला असं सांगायचं स्पेशली, जे हप्त्यावर लोन घेतात त्यांच्यासाठी सेपरेट कलर का बनवू शकतो ना?
काला पिला.
काला पिला हिरवा निला चालल, पण आपलं हे जे कॅशला घेतात त्यांच्यासाठी सेपरेट कलर बनवा. iPhone वाल्यांनो ऐकून घ्या, आम्ही काय बोलतो ते ज्या लोनवर घेतात ना हप्त्याचे, ब्रँड व्हॅल्यू त्याची झिरो होईल, त्यांच्यासाठी सेपरेट कलर बनवा, बरोबर का ना?
ए कुठे निघला? ये ये जाऊन ये ये जाऊन ये.
काही सागरच्या इथून निघालो आणि तुम्हाला दाखवत होतो पुढे फॉर्म भरायला आलेत वगैरे असं फॉर्म भरायला आलेत. पण मी बोललो त्यांना 5 मिनिटं थांब. सागरच्या इथे गेलेलो, त्याचा iPhone सेटअप करायचा होता. डेंजर, काहीच काहीच माहीत नाही त्याला आयफोनचा काय करायचा काय नाही करायचा. पण बघू आता आकाश आले, दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे ते फॉर्म भरण्यासाठी. संजू आणि तो झाला असेल किंवा एकटाच असू शकतं, दाखवतो बघा. तर एकटाच आहे बाई बसले. <laughs> मस्त त्यांना सोडलं आणि याला हे करून ठेवले आणि लॉक सुद्धा लावले. मम्मी सांगा तिकडे गेले. आणि इकडे बघा साफसफाई करतात, तुम्हाला दाखवतो. रोज घाण करतात, मग रोज साफसफाई करायला सांगतो मी यांना. मग धूळ बघा किती उडवले बघा. मग सगळी साफसफाई करायला लावले, झाडू मारायला चांगले. हे बघा पूर्ण झाडू मार रे तू भूमी, पूर्ण झाडू मार रे. साफ सफाई करो, उधर तक रोड पर लेके जाओ. हे बघा काय करते, काय साफ सगळं साफ पाहिजे मला, चकाचक पाहिजे, सगळं चकाचक पाहिजे. मी तिथपर्यंत साफ केलं तर पूर्ण साफ पाहिजे, सांगून ठेवतो तुम्हाला. सगळा उचल कचरा काय मग सगळं साफ पाहिजे.
काय
साफ चाहिए खाने का, आइसक्रीम इसक्रीम नहीं खाने का. चलो साफ करो जल्दी फटाफट. हे ऐसा साफ करेगा तो कब तक साफ होएगा? हे कधीपर्यंत साफ होईल असं साफ करतात? हा चकाचक पाहिजे हा साफ. बघू शकता. आई थांब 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 थांब, इथं धूल उडते एवढी ना, त्यालाच चाटून चाटून खाते.
गाईज बघू शकता, आज सांगतो मी.
<laughs> आता तोंड लपवत.
आणि गाईज आजचा ब्लॉग कचऱ्याचा आहे.
किती अच्छा लगता है क्या? मीठा लगता है, मीठा लग रहा है, मीठा लग रहा है. देखो आईस्क्रीम बघा कसं आहे, चाटून चाटून खात नाही पाणी उडत बघा. <laughs> पूर्ण साफ झाला पाहिजे, पूर्ण साफ झाला पाहिजे. हा बघू शकता सतीशनी गाडी आणले, disco light बनवले इथे सारखी. <laughs> डेंजर लाईट चमकत. तिला एक स्क्रीन पण लावायला सांग त्याला, जो कोण आहे त्याला. हा सतीश स्क्रीन लावायला सांग, म्हणजे तो मीटर आपला दिसतो ना स्पीड वीड, तिथं डायरेक्ट डिजिटल करायला सांग, टेन्शन नाही राहणार. डेंजर गाडी मॉडीफाय केले त्यांनी, पूर्ण लाईट झगमगाट एकदम. अरे काय बोलशील?
मग अशी गाडी घ्यायची कधी पण घ्यायची असेल तर, नाही तर कावासाकी निंजा स्टोर लगेच.
हा हाँ कावासाकी निंजा S2R, तेरा घर जाएगा तभी नहीं आएगा वो.
मग तो वही तो टेंशन है, कैसे लेने का.
<laughs> मग काय करणार, किडण्या विकणार?
ना ते ना बाबा, जान से प्यारा कोई चीज नहीं होता.
सांग ना. अरे मग किडण्या विकले तर निंजा S2R येईल तुला. मी बघितली निंजा S2R, दाखवू का तुला?
बघितले
मी दाखवू का? मी स्वतः जाऊन जवळ बघितले.
कवा.
मस्तपैकी पकडापकडी गेलता नाही, मस्त मजा घेतली यांची. मी झाडू पण मारायला सांगितला, म्हणजे कचरा होता ना, मी तर मारला होता त्या दिवशी, जाम कचरा झाला होता. परत हे पोरं खेळतात खेळतात तिथंच खातात ना, तिथंच टाकतात, म्हणून मी कचरा काढायला सांगितलं. आणि याला आज पण बांधून ठेवलंय बघा.
बघू चाललो वरती घरामध्ये, कोण नाही, सगळे तिकडे गेलेत बाहेर. चला जाऊ आपण, बघू जेवण करतो. चला तर काहीच निघालो चालायला मस्तपैकी, जेवण करून झाले. आज काही जास्त ब्लॉग शूट केलाय, आज कामच तेवढं होतं म्हणून काय नाही. आणि पप्पांनी टाला लावून आले आणि बॉक्सरला सोडला नाही, तर त्याला सोडावं लागेल पहिला, तोपर्यंत चालतो. हे आज सगळेजण थकले, सगळेजण बाहेरच होते आज. चला हे बघ बसले, सोडले त्याला, अरे मला वाटलं नाही सोडला, तोपर्यंत चालून घेतो मी. चला डायरेक्ट आता बघ गेला, सोडलेला होता ऑलरेडी, मला वाटलं नाही सोडला पहिला, तरी आपण चादर आणून इथं ठेवू, म्हणजे रात्रीच्या वेळेस कसा थंडी विंडी लागले तर हे ना होणार. त्याच्यासाठी खास मी चादर ठेवली अख्खी मोठीवाली, आणि गाडीला सुद्धा ठेवले. आला बघा धावत धावत, हे तुझी चादर बस इथं बस. चला थोडा वेळ चालतो, 2-3 राऊंड मागे मागे जाईल बघा आता. बघा आला थोडे आणि चालून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. चला तर काही चालून झालेलं मस्तपैकी, आता जातो. आणि ज्यांना कोणाला वाल पाहिजेत ना त्यांनी बघा, तुम्हाला जमलं तर घ्यायला या, कारण की आमच्या इथं सध्या तरी कुरिअर सेवा माझ्या इकडे अवेलेबल नाही आहे, पण मला पण खूप लांब जावं लागतं. बघूया जर आपल्याला कुरिअरवाला कोण भेटला तर त्याच्या थ्रूने आपण डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करू नक्की. आणि ह्याच्या पुढे काही जर असेल तर मी कुरिअरची सेवेसाठी बघू एकदा जाऊन त्यांच्या ऑफिसला व्हिजिट करेन, मग विचारेन, कारण की हल्ली खूप म्हणजे डिलिव्हरी काय काहींना पोचत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होतात. आणि आमच्या इथं सध्या होतं जे डिलिव्हरी ते बंद झालं, आता दुसऱ्या गावामध्ये आहे, पण ते कसं ऑनलाईन पद्धतीने आहे, ती प्रोसेस काय मला माहीत नाही, ती जाऊन त्यांना विचारेन नक्की कसं काय, नाही तर मग दुसरा ब्लू डर्ट किंवा इकॉम एक्सप्रेस आहे त्या तिथं पण जाऊन विचारेन एकदा काय फॉर्मॅलिटीज आहे, जर असेल तर मग आपण त्यांच्याशी टायप करून ठेवू. म्हणजे तुम्हाला कोणती जर माझ्याकडे जे आपण वस्तू येतील सेल करण्यासाठी त्या तुमच्यापर्यंत पोचतील हीच माझी अपेक्षा असेल, आणि ही तीच वस्तू तुम्हाला लवकर भेटेल. चांगले क्वालिटीचे प्रोडक्ट असतील, काही असू दे, पण ते तुम्हाला टाईम टू टाईम डिलिव्हर होईल. हे कसं होईल ते आपण बघूया. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.